MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. दुपारी 3 वाजेपर्यंतच उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यात आले. या ठिकाणी मोठी गर्दी झालेली दिसून येत आहे. नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधून एक उच्च शिक्षित तरुणी या निवडणुकीसाठी उभी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथम आपलं नाव सांगा. आपण निवडणुकीसाठी उभे आहात, ही प्रेरणा आपल्याला कुणाकडून मिळाली की निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरावं?
माझे नाव आयेशा कलिम सय्यद. मी प्रभाग क्रमांक 3 मधून उभी आहे. राजकारणाचं हे सगळं मला माझे सपोज मिस्टर कलीम सय्यद यांच्याकडून मिळालं आहे, कारण की यांचा राजकारणात सखोल प्रयत्न आहे. दुसरं म्हणजे माझ्या कुटुंबातून पण मला भरपूर सपोर्ट आहे या गोष्टीसाठी.
या शिरूर नगरीची सेवा करावी हे आपल्याला कुणाकडून प्रेरणा मिळाली आणि निवडणूक लढवल्यानंतर आपण कशा प्रकारे आपल्या प्रभागात काम करणार आहात?
ही प्रेरणा मला माझे मिस्टर कलीम सय्यद यांच्याकडून मिळाली. ते ज्या पद्धतीने काम करतायत त्या पद्धतीतून तर त्यामुळे ही प्रेरणा मिळाली. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जी समस्या आहे ती समस्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करतो.
एक सुशिक्षित तरुणी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरली आहे. येणारा काळ या निवडणुकीच्या रणसंग्रामात कोण विजयी होणार हे सांगणार आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.